काही दिवसांपूर्वी मित्रांनो कोल्हापूरमध्ये बिबट्या आलेला, ताराबाई पार्कच्या एरियामध्ये बिबट्या बघितला गेला. त्या बिबट्याला सुरक्षितरित्या पकडलं गेलं, पण तो बिबट्या आला कुठनं, काय करायला आला, आपल्या गावामध्ये घरामध्ये येऊन बसतोय, आपल्याला कळत नाही. आता तुम्ही म्हणणार ह्यो कुठनं आला, कसा आला, कुणी बघितला पण नाही, कसं काय करायला आलता? जंगलात जाऊन आपण झाडं तोडल्यावर काय होईल? तो बिबट्या आपल्या घरात जेवायला येईल तर काय करेल? त्या बिबट्याला पण हक्क आहे की बाबा आपल्या फॅमिलीसोबत चांगला हसत खेळत राहायचं बाबा, जंगलामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या गुहेमध्ये, इकडे तिकडे कुठं पण असू दे, चांगलं हसत खेळत राहायचं. आणि लोकांचं काय वेगळंच चाललंय, ह्यो असा कसा आला, इकडंच कसा काय आला, अरे कसा आला, जंगलात ना आला. तर मित्रांनो हा बिबट्या कोल्हापूरमध्ये आला, काय करायला आलता? आपल्या फॅमिलीसाठी आईस्क्रीम न्यायला आलता का आपल्या फॅमिलीला पिक्चर दाखवायला आलता, कांतारा पिक्चर बघायला कोल्हापूरच्या थिएटरमध्ये? काय ह्यो बिबट्या आपल्या फॅमिलीला घेऊन रंकाळ्यावरती फिरायला आलता, काय करायला आलता हे आपण बिबट्या भाईलाच विचारूया.
काय बघतो रे? हा बिबट्या नाव आहे आपलं बिबट्या. परवा कोल्हापुरात आलतो, काय माणसं त्याच्या आईला जगू दिना मला. इकडं पळू का तिकडं पळू झालतं, ह्या बोळातनं त्या बोळातनं त्या गटरातनं बाहेर. आपलं काय असं वैयक्तिक मत नव्हतं कुणाला बाबा चावायचं बिवायचं, कुणाच्या टिरीला असं खाचकन चावायचं असलं काय नव्हतं. फिरत फिरत आलतो, पोरं म्हणली आईस्क्रीम पाहिजे पप्पा, मग इकडे फिरत फिरत आलो डोंगरातनं. आणि रस्ता अगोदरच कोल्हापुरातला तुम्ही बघितला आजचीला, काय तिच्या आईला रस्ता कुठं जंगल कुठं ते समजलं नाही. आणि पलीकडे आलो आणि गावात जे घुसलो, आईस्क्रीम न्यायला पोरासनी, काय तिच्या आईला माणसं फार मागं लागली तर मला खोळ्यात काढला. खरं मी बी सांगतो हा बाबा, सरकारला त्या कोल्हापूरचा रस्ता तेवढं सरळ करा. आईला जंगल कुठं काय कुठं मला समजना. या लोकांनी मला जाळीत पकडलं आणि परत नेऊन डोंगरात सोडला. मी घरात गेलो, घरातली माणसं पोरं माझी सगळी गल्लीतली मला हसत तिथं. अरे तिथं जाऊन मार खाऊन आलोस. अरे काय यायच्या आईला माझी काय हाय का नाही? हा मी नुसतं पोरासनी आईस्क्रीम न्यायला आलतो ना.
तर मित्रांनो आता तुम्ही जे काही ऐकलं ते खरं आहे आणि 100% खरं आहे. कारण की कोल्हापुरातला रस्ता तुम्ही आता बघितलं, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच समजत नाही. कुठेही जावा कोल्हापुरात, कुठल्याही गावात जावा, कुठेही जावा, मेन रोड बघा, हायवे बघा, कुठेही जावा, एवढा मोठा खड्डा तुम्हाला दिसणार. आणि त्या खड्ड्यात असा मोठासा गोव्याचा किनारा कसा असतोय बीच, तसं बीच तयार झालं ते असं रस्त्यामध्ये. मित्रांनो ही आता कोल्हापूरमधली ताजी बातमी झाली आहे, बाबा बिबट्या आला, हिता आला, त्या बोळात आला, ह्या खड्ड्यात गेला, असं तसं. पण हे फक्त कोल्हापूरचा विषय नाही, सगळ्या महाराष्ट्राचा, सगळ्या देशाचा विषय आहे. कुठल्या तरी गावात, कुठल्या तरी खेड्यात, कुठं तरी सिटीमध्ये, कुठं पण ह्यो बिबट्या येतोय आणि आपली दहशत माजवतोय. आणि आपली न्यूजवाली काय करते ते ब्रेकिंग न्यूज, ह्या गावामध्ये आला बिबट्या, असं केलं तसं केलं. अरे काय त्या बिबट्याला पण कळालं नाही की बाबा तो जंगलात आहे का कुठं सिटीमध्ये आलाय. असं रस्तं झाले ते. रस्त्यांचा विकास करा, मग हे प्राणी आपल्या इथे येणार नाही. जंगल तोड थांबवा, मग हे प्राणी आपल्या घरात येणार नाहीत. आता हे सगळं जाऊ दे, ह्या दादानी काय शक्कल नडवली आहे, ह्या दादानी काय उपाय काढलाय बघा. बिबट्या चावल किंवा आपल्या शेतामध्ये गाठ पडेल म्हणून या दादानी काय केलंय बघा.
नमस्कार मित्र, मी उसामध्ये इथं गावताला आलो होतो.
तर आपल्या इकडे बिबट्या सुटेले. तर मी हे बघ, बिबट्या असं धरू नये म्हणून हे बघ, हे असं जुगाड केलेलं आहे. तर हे जुगाड कसं वाटतं, काय वाटतं, कमेंट करून सांगा मित्र, कसं काय वाटतं.
दादा, तुम्ही म्हणताय की हा जुगाड कसा वाटला, कमेंट करा. तुम्ही असा मोबाईल धरून शेतामध्ये व्हिडिओ करायला लागलाय, सगळं आपलं जे जुगाड केलाय तो दाखवायला लागलाय. चुकून तुमच्या कॅमेऱ्यामध्ये मागं बिबट्या भाई येईल आणि असा हाय असा हॅलो दादा करेल. मित्रांनो, यात हसण्यासारखी गोष्ट काहीच नाही, कारण की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. जो माणूस शेतामध्ये असतोय, जो माणूस शेतामध्ये राबतोय त्यालाच माहिती असते की बाबा बिबट्या आल्यावरती आपल्या शेतामध्ये गाठ पडल्यावरती किती आपल्याला भीती वाटते. आपल्या महाराष्ट्रात 70% पेक्षा जास्त लोक शेती करतात आणि ती लोक अर्धेपेक्षा जास्त दिवस त्या शेतामध्येच घालवतात. आता या दादाने असा जुगाड केला, याच्यावरती आपण हसतोय, पण समजा आपणच कुठेतरी शेतात गेलोय, शेत बघायला गेलोय, आपलं काय पीक चांगलं आलंय का बघायला गेलोय आणि आपल्याला शेतामध्ये बिबट्या किंवा वाघ गाठ पडला तर आपलं काय होईल? आपल्यावरूनच बघा आपली किती फाटेल, मग लोकाला काय नावं ठेवायचं. कोल्हापुरात ह्यो बिबट्या सापडला आणि सगळ्या सोशल मीडियावरती माझ्या फीडमध्ये, तुमच्या फीडमध्ये फक्त आणि फक्त बिबट्याच दिसत असेल. आता ह्यो भयानक आणि खतरनाक बिबट्या बघा.
एक नंबर जाळी टाकायची,
दादांनो, ताईंनो आणि मित्रांनो, घाबरू नका, कारण की हा बिबट्या माणसांना चावत नाही. हा बिबट्या फक्त आणि फक्त उंदरांच्या मागे पळतो आणि उंदरांना खातो. सोशल मीडियावरती ह्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टीला, ह्या बिबट्या आला कोल्हापूरमध्ये, ह्या सिटीत आला, ह्या गावात आला, ह्या सगळ्याला ट्रेंडिंगला आणून ठेवलंय. बाबा ह्यो बिबट्या आपल्या घरात येतोय, आपल्या घरात जेवत बसतोय, आपल्या इथं येऊन आंघोळ करतोय, सगळं करतोय. तर बाबा हे जंगली प्राणी कुठनं येतात आणि काय येतात बाबा, याला सगळ्याला आपणच कारणीभूत आहे. किती वर्ष झाली लोक सांगत झाडं कापू नकासा, ऑक्सिजन कमी होईल, प्राणी मरतील, पण नाही, आपण झाडं कापत गेलो आणि हे प्राणी आता आपल्या घरात येऊन बसायला लागलेत. आता ह्याला कोण काय करणार, याला कोण कारणीभूत आहे? आपणच कारणीभूत आहे. पण आता हा पुढचा व्हिडिओ बघा, हे काका काय करतात बघा. ह्यांच्यासारखं ताकदवान माणूस मला वाटतं अख्ख्या आपल्या दुनियेत सापडणार नाही.
मोठी मांजर समजून मद्यपीनं थेट वाघाशी खेळ केला. वाघाच्या पाठीवरून हात फिरवत त्याला गोंजारलं सुद्धा. वाघाला दारू पाजवण्याचा सुद्धा प्रयत्न या मद्यपीनं केलाय.
आता हे दादा बघा काय करायला लागले, ते क्वार्टर मारून इथं वाघासोबत मज्जा करायला लागले. यांना वाटायला लागले हे वाघ नाही, ही मांजर आहे, कारण की क्वार्टर मारून हे काका पूर्णपणे फुल झाल्यात. मित्रांनो, तुम्हाला खरं खरं सांगतो, तुम्हाला हसू येईल, पण ही गोष्ट 100% खरी आहे. एखादा माणूस क्वार्टर प्यायच्या अगोदर एकदम शांत असतोय, पण क्वार्टर प्यायल्यावरती एकदम डॉन भाई, किंग मेकर. तो दादा क्वार्टर मारून आपण फुल झालाय आणि आता या वाघाला पाजायला लागलाय. पी बाबा पी, दोघं जण खेळूया पी. तर मित्रांनो, या सगळ्यामध्ये हसण्यासारखं किंवा मस्ती मजा करण्यासारखं काही नाही. आपल्या गावात किंवा आपल्या घराच्या मागे जेव्हा बिबट्या येईल किंवा एखादा जंगली प्राणी येईल त्यावेळी आपल्याला समजेल. आज आपण रील्स बघतोय, आपण हसतोय, हे करतोय, ते करतोय, सगळं केलं पाहिजे. पण पहिली गोष्ट म्हणजे मी सरकारला निवेदन करतो, पहिलं रस्ता बांधा. या प्राण्यांना कळणं झालं जंगल कुठलं आहे आणि रस्ता कुठला आहे आणि माणसं राहतात इकडं का तिकडं, त्यामुळे पहिलं रस्ता चांगलं बांधा. आणि मित्रांनो, आपण कुठेतरी जंगल तोड थांबवली पाहिजे, नाहीतर काय होणार आहे, हे प्राणी कायम आपल्याला आपल्या घरात, आपल्या परड्यात, आपल्या गावात, आपल्या जिल्ह्यात दिसणारच आहेत. आपल्याला कायम भीती दाखवत राहणार आहेत. या प्राण्यांना जगायचा हक्क आहे, आपल्याला जगायचा हक्क आहे. आपण आपल्या एरियामध्ये, ती त्यांच्या एरियामध्ये निवांत जगू देत की हसत खेळत.
बाकी काही ना मित्रांनो, आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात. बाकी कुणाला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. आणि तुम्ही पण रात्री अपरात्री कुठं जायत असाल, फिराय बिराय कुठं जायत असतील तर बघून जावा, नाहीतर एखादा बिबट्या आडवा येईल. बाकी काही नाही, चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा.